नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राकेश पाटील, krushi Utpadak Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर स्वागत करतो. बघा मंडळी, आपण उभा आहोत की कालेगावी भात प्लॉटमध्ये. तर या भात पिकासाठी आपली टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं या शेतकऱ्यांना काय फायदा झाला प्रत्यक्ष त्यांच्याकडे आपण जाणून घ्या. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार. माझं नाव रमेश शंकर यादव, राहणार काले, तालुका कराड, जिल्हा सातारा.
अच्छा साहेब, हा तुमचा भाताचा प्लॉट आहे, किती क्षेत्र आहे?
हां, भात क्षेत्र आपलं इथं 10-11 गुंठ आहे फक्त.
ओके, आणि व्हरायटी कोणती आहे?
व्हरायटी इंद्रायणी आहे.
इंद्रायणी. काय वाटतंय साहेब, प्लॉट कसा होता आणि काय झालं?
प्लॉट आपला पहिल्यांदा प्लॉट एवढा व्यवस्थित नव्हता, कारण गव्हाचं पीक घेतल्यानंतर जरा थोडंफार गहू आपला म्हणजे भात आपला पिवळसर दिसत होता जास्त प्रमाणात, शेजारच्या परास हिरवागार दिसत तसा भात पिवळा झाल्यानंतर आपण ओरेकेन आळवणी एका ओप्या फक्त मध्ये सोडलेलं आणि त्याच दिवशी एक फवारणी घेतलेली 3 पंप फक्त 100 मिलीनं.
ओके okay okay ओके ओके okay okay
तर आपल्याला ओरेकांचा इतका फायदा झाला की आत्ता आपलं भात पूर्ण निरोगी आहे, करपा वगैरे असं काही नाही.
ओके. आणि तुमच्या म्हणजे भाताचे ठोंब आहेत कसे वाटते?
ठोंब भरपूर मोठे आहे ते, भरपूर ठोंब मोठे आहे,
बघा मंडळी, असं बघा पूर्णपणे असं विचार जर केला तर ठोंब एक एक ठोंब चांगलं बसकर बसत नाही, थोड्या मोठ्या लेवलला.
अशी ठोंब मोठी आहे.
साहेब दाखवा वाईस, ते ठोंब दाखवा तुम्ही. आणि आता एका पानावरती भात आलेला आहे.
एका पानावर आले भात पोटर पडायला लागलेला आहे.
काय वाटतंय म्हणजे तुम्हाला टेक्नॉलॉजी वापरली असती तर झाला हा फायदा, आणि नसती तर?
हा, नसते तर भात आत्ता करपा वगैरे शेजारी प्लॉट आहे एक, करपा वगैरे करपा आला त्याचा नाही.
अच्छा, शेजारी प्लॉटवर करपा आला पण आपल्याकडे अजून काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे हे टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं तुम्हाला पिकामध्ये बदल
नंतर त्याचा 100% होतोय, 100% होतोय.
आता एका पानावर आलेला आहे, पोटरा पडायला लागलाय. आणि साधारणपणे माझ्यावरती आत्ताच बघा काही ठिकाणी पोटरा पडलेला आहे आणि एका विटीची तवरे बघा मंडळी, बघा इथं बघू शकता तुम्ही, आता जे अजून बाहेर पडायचे तो पूर्णपणे एक वीट, बरोबर ना साहेब?
हो, वीत आहे, एक वीत आहे. हा,
आणि अतिशय छान पद्धतीची तवरी पडलेली आहे, एक विटीला पुढे जाऊ शकते भरल्यानंतर.
हो हो, भरल्यानंतर एक वितेला जाऊ शकतो.
म्हणजे तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे समाधानी आहात.
समाधान आहे, समाधान आहे.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशील?
नाही, आपण ओरिकेन केरॉनचं टेक्नॉलॉजी संपूर्ण वापरली पाहिजे, कारण ऑर्गॅनिक असल्यामुळे त्याचा फायदा जास्त होतो.
ओके
जमीन भुसभुशीत होणे हा प्रकार आहे तो आत्ता आपल्याला वापरणे गरजेचं आहे.
ओके. ही महत्वाची गोष्ट, जमीन चांगली करते.
जमीन चांगली केल्यामुळेच पीक बी सुदृढ होते.
ओके, बघा मंडळी, हे ते यांचं एकच म्हणणं आहे की जमीन चांगली तर येणार पीक चांगले. टेक्नॉलॉजी ऑर्गॅनिक वापरा आणि तुमच्या शेतीमध्ये गणित चांगल्या पद्धतीने तुम्ही उत्पन्न घेऊ शकता, तुझ्या शेतीचे गणित बदलू शकता. धन्यवाद साहेब.
नमस्कार.